नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल RankUp MPSCवर. तर आपण स्टेट बोर्ड सिरीज बघत आहोत. या स्टेट बोर्ड सिरीजमध्ये इयत्ता 11वीचा इतिहास आपला सुरू आहे आणि इयत्ता 11वीच्या इतिहासाआधी आपण इयत्ता 6वीचा इतिहास कव्हर केलेला आहे आणि इयत्ता 11वीचं हे 15वं लेक्चर आहे. तर तुम्ही यामागचे व्हिडिओ जर बघितले नसेल तर ते व्हिडिओ आपल्या प्लेलिस्टवर अवेलेबल आहे. ती प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे. त्या प्लेलिस्टला नक्की ॲक्सेस करा, मागील व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. इसवी सन 1526मध्ये भारताच्या इतिहासात एक महत्त्वाचा टप्पा सुरू झाला, तो म्हणजेच मुघल सत्तेची स्थापना. या सत्तेचा पाया रचला गेला तो बाबर या शूर आणि कुशल नेत्यामुळे. बाबरने पानिपतच्या पहिल्या लढाईत दिल्लीचा सुलतान इब्राहिम लोधीचा पराभव केला. ती ही लढाई मुघल साम्राज्याची सुरुवात ठरली. बाबरच्या या यशामागे काही ठळक कारणे देखील होती. त्याचं शक्तिशाली तोफखाना, युद्धातील व्यूहरचना आणि त्याचं नेतृत्व या सगळ्यामुळे त्याने केवळ लढाई जिंकली नाही तर एका नव्या साम्राज्याची पायाभरणी केली. त्यानंतर खानुवाच्या लढाईत त्याने राणा संगाचा नेतृत्वाखाली राजपूत राजांचा देखील पराभव केला आणि यातून बाबरने उत्तर भारतावर आपलं प्रभुत्व मजबूत केलं. बाबरनंतर त्याचा मुलगा हुमायून गादीवर आला, परंतु त्याला बिहाच्या शेरशाह सूरकडून पराभव पत्करावा लागला आणि त्यामुळे त्याला काही काळासाठी आपलं राज्य गमवावं लागलं. बाबर आणि हुमायूननंतर गादीवर आला तो म्हणजेच अकबर. अकबरने त्याच्या कारकिर्दीत त्याच्या मुघल साम्राज्याची जी विस्तार होता तो वाढवला. काबूलपासून बंगालपर्यंत आणि उत्तरेतील काश्मीरपासून दक्षिणेतील वऱ्हाड आणि खानदेशपर्यंत त्याने विस्तार केला. मेवाडचे जे राजे होते महाराणा प्रताप हे एक शूरवीर राजपूत राजे होते, ज्यांनी अकबराच्या सामर्थ्यालाही कधीही शरण गेले नाही आणि या संघर्षातून दोघांचा पराक्रम आणि स्वाभिमानाचं दर्शन हे आपल्याला घडतं. अकबराने हिंदुस्थानात सत्ता मजबूत करण्यासाठी एक वेगळं धोरण अवलंबलं. त्यांनी युद्धाऐवजी संवादाचा मार्ग स्वीकारला. राजपूतांशी समोपचाराचे संबंध प्रस्थापित करून त्याने साम्राज्याला स्थैर्य दिलं. अकबरानंतर मुघल सत्तेचा विस्तार जरी वाढला तरी औरंगजेबाच्या काळात त्याला वेगळं वळण मिळालं. औरंगजेब हा कट्टर धार्मिक विचारसरणीचा शासक होता. त्याच्या कारकिर्दीत धर्मनिष्ठा आणि कठोर शासन यांना प्राधान्य मिळालं, परंतु या धोरणांमुळे मराठा मुघल संघर्ष तीव्र झाला. त्याची शेवटची 25 वर्षे दख्खनमधील युद्धातच गेली आणि हाच सततचा संघर्ष मुघल सत्तेच्या ऱ्हासाची सुरुवात ठरला. अकबराच्या काळात मुघल साम्राज्याला स्थैर्य मिळालं आणि त्याने फार महत्त्वाची भूमिका बजावली. त्याच्यात ती म्हणजेच उत्कृष्ट महसूल आणि प्रशासन व्यवस्थेची. आणि ही व्यवस्था अधिक संघटित आणि परिणामकारक बनवली ती म्हणजेच राजा तोडरमल तोडरमल यांनी. अकबराने शेरशाह सूरच्या महसूल व्यवस्थेचा अभ्यास करून त्यात आवश्यक सुधारणा केल्या. राजा तोडरमल यांनी जमिनीची प्रतवारी म्हणजेच वर्गीकरण केलं. जमीन सुपीक, नापीक, बागायत आणि जिरायत अशा चार प्रकारच्या विभागणी केली. महसूल ठरवण्यासाठी एक वैज्ञानिक पद्धत अवलंबली गेली. मागील 10 वर्षाच्या उत्पन्नाची सरासरी काढली जात असे आणि त्यातील एक तृतीयांश भाग म्हणजेच एक तृतीयांश हिस्सा जमीन महसूल म्हणून निश्चित केला जायचा आणि ही निश्चिती पुढील 10 वर्षासाठी लागू असायची. महसूल ठरवल्यानंतर शेतकऱ्यांना दोन महत्त्वाची कागदपत्रे दिली जायची. तीच म्हणजे कबुलियत या म्हणजेच महसूल देण्याची शेतकऱ्यांची स्वीकृती आणि पट्टा म्हणजेच त्या जमिनीचा अधिकृत दस्तऐवज. या व्यवस्थेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे लोकलक्ष्मी धोरण. अकबराच्या प्रशासनाने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून दुष्काळ किंवा संकटाच्या काळात महसुलात सूट किंवा माफीची तरतूद केली जायची. मुघल काळात कला, स्थापत्य आणि साहित्याला देखील चालना मिळाली. या काळात स्थापत्यला एक नवीन आकार मिळाला, जी आज आपण इंडो इस्लामिक शैली या नावाने ओळखतो. सुलतानशाहीच्या काळात इमारती साध्या आणि कार्यक्षम असायच्या, पण मुघल काळात त्या कलाकुसर, नाजूक नक्षीकाम आणि सौंदर्य यांना विशेष महत्त्व मिळालं. शेरशाह सूरच्या काळात बांधलेल्या सहस्रामची कबर ती बिहारला होती आणि पुराणा किल्ला तो होता दिल्लीला. ही भारतीय आणि इस्लाम स्थापत्यशैलीचा अप्रतिम संगम दाखवणारी उदाहरणं आहेत. अकबराच्या काळात या कलेला नववैभव प्राप्त झालं. त्याने बांधलेली फत्तेपूर सिक्री, तीच जामा मशीद आणि बुलंद दरवाजा आजही त्या काळाच्या सामर्थ्य आणि कल्पकतेची साक्ष देतात. तसंच आग्रा, लाहोर, अलाहाबाद आणि अटकचे किल्ले हे सर्व अकबराच्या काळात निर्माण केले गेले. आणि शहाजहानच्या कारकिर्दीत स्थापत्यकला ही फार महत्त्वाची ठरली. त्याच काळात उभारलेला ताजमहल आग्र्यातील हे स्मारक जगभरात प्रसिद्ध आहे आणि त्याला आपण प्रेमाचं प्रतीक देखील म्हणतो. तसेच दिल्लीचा लाल किल्ला, त्यातील दिवान ए आम, दिवान ए खास आणि भव्य जामा मशीद व मोती मशीद या सर्व कलाकृती शहाजहानच्या काळात उभारल्या गेल्या. त्याशिवाय लाहोर आणि काश्मीरमधील शालिमार बाग आणि निशात बाग हे देखील त्या काळातच उभारलं गेलं. मुघल काळात चित्रकला आणि साहित्याला देखील चालना मिळाली. मुघल चित्रकलेचा उगम इराणी चित्रशैलीतून झाला, पण भारतीय कलाकारांच्या कल्पकतेमुळे ती अधिक समृद्ध आणि भावनाप्रधान बनली. अकबराच्या काळात चित्रकलेला राजाश्रय मिळाला, तर जहांगीरच्या काळात या कलेने खरोखर नवे रूप दिले.
जहांगीर हा कला आणि निसर्गाचा चाहता होता. त्याच्या दरबारात पशुपक्ष्यांची चित्र, नैसर्गिक दृश्य तसंच दरबारातील आणि शिकारीची प्रसंगाची चित्र मोठ्या प्रमाणावर तयार केली जायची. या काळातील चित्र अधिक वास्तववादी, जिवंत आणि भावनांनी ओथंबलेली होती. जणू ती चित्र बोलत आहेत असं त्या काळाने वाटायचं, इतकी छान ते चित्र होते. साहित्य क्षेत्रात सुद्धा मुघल काळ समृद्ध होता. स्वतः बाबरने लिहिलेला बाबरनामा हे त्याचं आत्मवृत्त असून ते फारसी आणि तुर्की भाषांमध्ये लिहिलेलं आहे. या ग्रंथातून आपल्याला त्या काळातील समाज, संस्कृती आणि युद्धाचं दर्शन होतं. मुघल काळात भारतात शिक्षणाचं देखील केंद्रबिंदू होतं. त्या काळात देशात विस्तृत अंतर्गत व्यापार मार्ग निर्माण झाले होते. आग्रा येथून निघणारे महामार्ग काबूल, कंदहार, खंबायत, बुरहानपूर आणि बंगालपर्यंत जात असत. हे मार्ग भारताला परदेशी बाजारपेठांशी जोडले जायचे. त्याचबरोबर समुद्री व्यापारही अत्यंत विकसित झाला होता. खंबायत, भरूच, सुरत, दाभोळ आणि कालिकत या बंदरामधून भारतीय वस्तूंचा व्यापार अरब देश, आफ्रिका आणि युरोपपर्यंत होत असे. उद्योग क्षेत्रातही भारताची ओळख जगभर पसरली होती. कापड उद्योग हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा उद्योग होता. भारतीय सुती कापडाची मागणी परदेशात प्रचंड होती आणि सुरत हे त्याचं काळाचं प्रमुख हे त्या काळाचं जे प्रमुख केंद्र मानलं जायचं. आग्रा येथे कापड रंगवण्यासाठी लागणारे नीळ आणि हळद यांसारखे रंग तयार केले जायचे. तर बिहार प्रांतात आपल्या रेशमी कागद आणि सियालकोट आपला पांढरा शुभ्र कागद यासाठी प्रसिद्ध होतं. त्या काळी देशभरात मदरसे देखील स्थापन झाले. उत्तर भारतात संबलपूर आणि अहमदाबाद आणि तर दक्षिणेत अहमदनगर आणि गुलबर्गा ही प्रमुख केंद्रे त्या काळी होती. या काळात व्यापार, उद्योग आणि शिक्षण या तिन्ही क्षेत्रात भारतात बदल झाले. मुघल सत्तेचा विस्तार जसजसा उत्तर भारतात दृढ झाला तसतसा त्यांच्या नजरा दक्षिणेकडील दख्खनकडे वळली. परंतु दख्खन हा केवळ संपत्तीचा नव्हे तर पराक्रम आणि स्वाभिमानाचा प्रदेश होता. इसवी सन 1595मध्ये अकबरने अहमदनगरच्या किल्ल्याचा वेढा दिला. त्यावेळी निजामशाहीच्या राणी ChandBibi या शूर स्त्रीने अपार धैर्य आणि शौर्य दाखवत मुघलांना जबरदस्त प्रतिकार केला. तिच्या नेतृत्वाने दख्खनच्या स्वाभिमानाचा नवा अर्थ दिला. नंतर अकबराने दक्षिणेतील जिंकलेल्या प्रदेशाचे प्रशासन मजबूत करण्यासाठी अहमदनगर, वऱ्हाड आणि खानदेश असे तीन सुभे निर्माण केले. ही पायाभरणी पुढे मुघल सत्ता दख्खनमध्ये रुजवण्याचा प्रयत्न होता. शहाजहानच्या काळात निजामशाहीचा अंत झाला आणि त्यानंतर औरंगजेबाने आदिलशाही आणि कुतुबशाही या सत्तांचा देखील पराभव केला. परंतु त्याच काळात एक नवीन सत्ता उभी राहिली, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मराठा सत्ता. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करून औरंगजेबाच्या साम्राज्याला सर्वात मोठं आव्हान दिलं. तर हा होता आपला आजचा धडा. तुम्हाला जर हे लेक्चर आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढील लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.